मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. Latur शहर विधानसभा मतदारसंघातील Bhartiya Janata party Shiv Sena रिपाईच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर या सध्या प्रचाराच्या रणधुमाळीत असताना देवघरमध्ये आज आम्ही त्यांच्या दोन कन्यांशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. एक कन्यांचं नाव आहे ॲडव्होकेट rudrali Patil chakurkar आणि दुसरी आहे ऋषिका पाटील. या दोन कन्या अर्चनाताईंच्या खांद्याला खांदा लावून प्रचाराची धुरा सांभाळत आहेत. सकाळपासनं ते रात्री उशिरापर्यंत त्या पदयात्रा करणे, गाठीभेटी घेणे, अनेकाशी संवाद साधणे अशा वेगवेगळ्या त्या भूमिका वठवत असताना आज त्या कशा पद्धतीने प्रचार करत आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण या दोन कन्यांशी बातचीत करूया. चला तर आता भेटूया. नमस्कार, गुड मॉर्निंग.
नमस्कार.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
कशा आहात?
बरं.
अ, बरे.
माझा आता पहिला प्रश्न आहे तुम्हाला की तुमची आई ज्यावेळेस निवडणुकीमध्ये उभारली त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं सुरुवातीला?
हं.
कशी मदत करावी असं वाटलं तुम्हाला?
मला वाटतंय की अ, निवडणुकीत अ, ते उभारण्यासाठी इच्छुक आहेत हे आम्हाला काही महिन्यापासूनच माहिती होतं. आम्ही त्यांच्या अ, सोबत इथे Latur मध्ये अ, मला वाटतं वीस पंचवीस दिवस प्रत्येक महिन्याची इथे अस, अस, असायचो आणि मग एक एक आठवड्याला दिल्लीला जायचो. इथे असताना आम्ही समजून घेतलं की त्यांना एक्झॅक्टली कसं लातूरकरांशी इंटरॅक्ट करायचं आहे आणि त्यांनी खूप आधीच स्पष्टपणे आम्हाला सांगितलेलं की मला प्रत्येकाशी एक इमोशनल कनेक्ट बनवायचं आहे. जर इमोशनल कनेक्ट नसेल तर माझं एक आमदार होण्याची इच्छा व्यक्त करणंही बरोबर नाही आहे. मला सर्वांशी भेटायचं आहे आणि Latur मध्ये एक जे संवाद होत नाही आपल्या नेत्यांसोबत त्याची कमी जी आहे ते भरून काढायची आहे. त्यासाठी त्यांनी मागच्या सहा महिन्यात वेगवेगळ्या लोकांच्या घरी भेट दिली. खूप वेळ लागला. सहा महिने, मला वाटतं एका दिवसात वीस वीस लोकांच्या घरी जायच्या त्या. खूप कष्ट केले, पण त्यांचं एक होतं की मला भाषण नाही करायचं, मला लोकांशी संवाद करायचा आहे, मला लोकांच्या मनात काय जाणून घ्यायचं, माझ्या मनात काय मी सांगेन, पण एकतर्फा संवाद, एकतर्फा कम्युनिकेशन हे बरोबर नाही. म्हणून ही पद्धत त्यांना थोडी बदलायची होती.
अच्छा, आता तुम्ही प्रचारामध्ये सकाळपासून बाहेर पडता आणि एक मोठा युवकांचा घोळका तुमच्या पाठीमागे असतो, तरुण तरुणी असतात, तर त्यांचा प्रतिसाद कसा आहे?
त्यांचा प्रतिसाद काका खूपच छान आहे.
अच्छा,
ही लोकं प्रेमाने आमच्यासोबत जुडलेली आहे आणि असं नाही आहे की एका दिवसात आलेली आहेत.
जसं दीदीनी सांगितलं, मागचे सहा महिने आम्ही पण लातूरमध्ये आहे, तर त्या सहा महिन्यात रोज आम्ही ह्यांच्याशी सगळ्यांशी भेटत होतो, प्लॅन करत होतो, विचार करत होतो, युवकांचे काय प्रश्न आहेत ह्याच्यावर खूप चर्चा करत होतो. आणि मग ही एक यंग टीम आमची तयार झालेली आहे जी आज आमच्यासोबत आहे. आम्ही दर डिसिजन त्यांच्यासोबत मिळून घेतो. असं नाही आहे की आम्ही काहीतरी डिसाईड करून करतो, बट एक ती चर्चा असते बसून की असं आपण करायचं का, म्हणून त्यांचा प्रतिसाद खूप खूप सुंदर आहे आणि आम्हाला त्याची जाणीव पण आहे.
आता माझा दोघींनाही प्रश्न आहे. तुम्ही supreme court मध्ये एकदम युक्तिवाद करताना एकदम लढाई हे करता, पण ही राजकीय ह्याच्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा उडी मारली, <laughs> तर ते तो अनुभव कसा आहे तुमचा दोघींचाही? तुम्ही दोघी सांगा.
जी जी आम्ही दोघी वकील आहोत, तर कदाचित इतर राजकारण्यांसारखं आम्हाला असं लांब लांब भाषण करता येत नाही, काहीतरी रंगून सांगता येत नाही. आम्ही एका वकिलासारखं पॉइंट टू पॉइंट मुद्दे ते मुद्दे असं बोलतो. पण मला वाटतं ते ते आम्हाला वाटायला लागले की ते लोकांना <clears throat> त्याची ते आवडायला लागलंय, कारण आता खूप झाली फसवणूक लोकांची.
करेक्ट.
आम्ही आम्ही फक्त सिम्पली लोकांना सांगतोय की हे आमचे मुद्दे आहेत आणि फक्त प्रॉब्लेम्स आम्ही सांगत नाहीये, कारण सगळ्यांना जाणीव आहे की प्रॉब्लेम्स आहेत, पण त्या प्रॉब्लेम्सला सोल्युशन काय आहे मग तेही आम्ही प्रयत्न करतोय लोकांच्या समोर मांडायचं. आणि हे सोल्युशन्स वर्केबल सोल्युशन्स आहेत, असं काही आम्ही चांद तारे सगळ्यांना प्रॉमिस करत नाहीये. ताईंच्या वतीने आम्ही प्रॅक्टिकल वर्केबल सोल्युशन्स युवकांसाठी, लातूरच्या महिलांसाठी, लातूरचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्यासाठी मांडतोय. म्हणून जास्त काय आमच्या पर्सनॅलिटीमध्ये आम्हाला काय बदल करावा लागलं नाही मला वाटतंय. आम्ही जसे कोर्टामध्ये पॉइंट टू पॉइंट बोलतो तसे इथे आम्ही लातूरकरांशी तसंच बोलतोय, आम्ही दोघी तर तसंच बोलतोय आणि जास्त काय म्हणून जाणव जाणवत नाही.
हो, मला असं वाटतंय की कोर्टरूम आणि प्रचारची फील्ड खूप सिमिलर आहे. तुमच्या समोर एक जज असतो, प्रचारात तो ज तो जज ऑडी आपली लोकं असतात, ते तुम्हाला प्रश्न विचारतात, त्याचं उत्तर द्यायचं आणि त्यांना कन्व्हिन्स करायचं, हे जिम्मेदारी आपल्यावर असते. तर म्हणून मला वाटतं हे दोन्ही खूप म्हणजे हातात हात घातल्यासारखं चालू आहे. आणि जेव्हा आम्ही प्रचारात चाललो, जसं दीदी सांगितले, टू the point आम्ही मुद्दे मांडायलो. आम्हाला एवढंच वाटतंय की जर एक प्रॉब्लेम दिसायली आपल्याला समोर, त्याचं सोल्युशन पण आहे, ते सोल्युशन कदाचित लोकांपर्यंत पोचलेलं नाही आहे, तर आम्ही एवढीच पूर्ती करायलो की प्रॉब्लेम आणि सोल्युशनमधला जो गॅप आहे आम्ही ते लोकांच्या समोर प्रेझेंट करतोय. जसं आम्ही कोर्टमध्ये फाईल वाचून जातो, आता आम्ही बॅकग्राऊंड स्कीम्स वाचून जातो, तर त्याच पद्धतीने आम्ही आता काम करायलो.
वा, याला जोडून माझा rudrali तुम्हाला प्रश्न असा आहे की ज्यावेळेस तुम्ही जनतेमध्ये जाता, मिसळता, थेट संवाद साधता, भाषण वगैरे करत नाही तुम्ही, आम्ही पाहिले तुमचे प्रचाराची ते, तर त्यांचा प्रतिसाद कसा हवा दिसून आला तुम्हाला?
जी जी खरं सांगू तर लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. लोक खूप प्रेमाने आम्हाला भेटतायत, खूप प्रेमाने बोलतायत आणि आवर्जून घरात बोलवत आहेत. आणि मला वाटतं हे हा आमचा फ्रेंड कॉस्मो आहे. <laughs> सो प्रचार करताना लोकांचा खूप प्रतिसाद मिळतोय.
हम्म.
आणि ह्या अगोदर मला वाटतंय की महिलांना एका प्रचार यंत्रणेत किंवा एका प्रचारच्या प्रचाराच्या पूर्ण कालावधीत इतका इन्व्हॉल्वमेंट नव्हतं. आता आम आमच्या तिघांमुळे ते तो थोडा वाढतोय.
वा.
आम्ही थेट त्यांच्या किचनपर्यंत जाऊ शकतो. मग काही बोलायचं असेल तर आमचा हात धरतात आणि किचनमध्ये घेऊन जातात. सो महिलांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. आणि जे पुरुष आहेत सगळे काका मंडळी, मामा मंडळी, ते पण खूप प्रेमाने आम्हाला आशीर्वाद देत आहेत. सगळे आईंचे भाऊ आणि हेच आहेत, म्हणून सगळ्यांचं खूप खूप प्रेमाने आम्हाला सगळे वागवत आहेत.
हो.
हम्म.
आणि आज आतापर्यंत तर असं काही घडलेलं नाहीये जे आम्हाला वाटेल अरे बापरे.
हम्म.
तर खूप छान चालू आहे.
आणि हे प्रेम I think आमच्या आजोबामुळे, आमच्या आईंमुळे, आमच्या वडिलांमुळे आम्हाला भेटतोय.
क्या बात,
आम्ही जेव्हा बाहेर जातो तर सगळे खूप एका खूप फॉन्ड मेमरीनी साहेबांची सगळी आठवण सांगतात. आणि असं झालेलं नाही आहे की कुठलीही गल्लीत एक तर साहेबांचा जुना कार्यकर्ता आम्हाला येऊन सांगितलंय की मी Shivraj Patil chakurkarचा प्रचार करत होतो आणि मला आज तुम्हाला भेटून खूप आनंद होत आहे.
क्या बात आहे.
तर तो जे आशीर्वाद त्यांनी देतात ते बहुमूल्य आहे आमच्यासाठी.
म्हणजे ताईंनी त्या भाषणामध्ये सांगितलं की गेल्या चाळीस वर्षापासून, हे सॉरी वीस वर्षापासून चाकूरकर साहेबांची क्रेज कमी झाली नाही.
बिलकुल पण नाही.
नाही. आणि प्र प्रत्येक गावात जेव्हा आम्ही जातो, प्रत्येक वॉर्डात जातो, प्रत्येकाकडे जर ऋषिकांनी सांगितलं एक काहीतरी स्टोरी असते
हो.
हम्म.
की तुमच्या वडिलांनी आम्हाला असं केलं. कालच मी एका वॉर्डात गेलेली, मग तिथे मला सांगितलं की जेव्हा त्यांच्या वडिलांची वडिलांचा मृत्यू झाला, कोणीच आलं नाही त्यांना भेटायला.
हम्म. हम्म. हो का?
मग मग आमच्या वडिलांना जेव्हा कळालं, ते दोन दिवसांनी जेव्हा दिल्लीहून आले, ते थेट रेल्वे स्टेशनवरून हे त्यांच्या घरी गेले.
वा.
मग ते अजूनही त्यांना आठवतं. असे छोटे छोटी गोष्टी आहेत जे आमच्या परिवारांनी मला वाटतं एक इमोशनल कनेक्ट हमेशा ठेवलंय. ते एक सामाजिक बांधिलकी असते, एक नाळ असते जी जुळलेली असते, ते आम्ही कायम ठेवली आहे.
हम्म.
सत्तेत नाहीये मग आता काही गरज नाही असं कधीच झालेलं नाहीये. आई पण त्यांच्या त्यांच्या लेवलवर प्रत्येकांच्या प्रत्येकाच्या सुखात आणि प्रत्येकाच्या दुखात त्यासोबतच होत्या. आजोबाही ते एकदम तत्व निश्चित निश्चित आहेत म्हणून, आणि पण ते त्यांच्या त्यांना जसं कळतं तसं सगळ्यांना प्रेम दाखवतात. <laughs> म्हणून ते म्हणून ते लोकांच्या मनात खूप गोष्टी, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
हम्म.
कधी कधी आम्हालाच असं भरून येतं की आम्ही खूप खूपच फॉर्च्युनेट आहोत.
हम्म. हम्म.
आम्ही ह्या हो ते काही कोणाची आमची देखील शिफारिश करत नाही.
हो.
राग आधी यायचा, पण ऑनेस्टली आम्हाला I think त्याचा अभिमान आहे.
हो.
आम्हाला आता त्याचं काही वाटत नाही, मोमेंटरी वाटतं काहीतरी, पण आता आता वाटतं की आम्ही जे काही आज आहोत ते स्वतःच्या बलावर आहोत आणि ते त्यांच्या आशीर्वादामुळे आहोत.
त्यांच्या ते आमच्यासोबत आहेत म्हणून आहोत. म्हणून मला वाटतं की काही कंप्लेंट्स नाही आहेत <laughs> आणि म्हणून प्रचार करतानाही ते जे सांगतात आम्ही ते फॉलो करतो.
त्यांनी त्यांची एक लेगसी आहे, त्यांनी एक स्टँडर्ड मेंटेन केला स्वतःसाठी आणि ज्यां ज्यांनी त्यांच्याशी प्रेरणा घेत होते. तर आम्हाला वाटतं की जेव्हा आम्ही बाहेर पडतो आम्हाला ते कधी खाली येऊ द्यायचं नाही.
करेक्ट.
तो एक जो स्टँडर्ड आहे तो आम्हालाही मेंटेन करायसाठी करायचा आहे, स्वतःसाठी नाही तर त्यांच्या अभिमानासाठी, त्यांच्या गौरवसाठी.
वा, प्रचाराच्या या रणधुमाळीमध्ये आता ह्या दोन्ही कन्या आता पदयात्रेला जाणार आहेत, पण इतका वेळ व्यस्त असताना देखील अराजकीय चर्चा करण्यासाठी आम्ही एक त्यांचा एक इंटरव्ह्यू घेण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आम्ही आलो. आम्ही विचारलेल्या प्रश्नाला या दोघींनी समर्पक उत्तरे दिली. आता मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे जात असताना तरुण मतदारांना किंवा नवमतदार जो आहे त्यांना तुम्ही काय आवाहन करणार आहात दोघी?
माझं हेच राहील की जर तुमचं पहिलं मतदान आहे का तुम्ही म्हणजे यंग आहेत, तर मी पण यंग आहे म्हणून म्हणते, प्लीज हे लक्ष ठेवा की तुमचं वोट बहुमूल्य आहे, त्याला त्याची मोलभाव नको होऊ द्या, त्याची तुलना होऊ देऊ नका. जे तुमचं हे राईट आहे, आपल्याला सगळ्यांना एक वोटचा जो राईट आहे त्याच्यावर ठामपणे राहावा आणि तुमच्या विचार जे कोणासोबतही अलाईन होत आहेत त्यांना तुम्ही वोट करा, बट बदलसाठी वोट करा. तुम्हाला तुमच्या पुढच्या दहा वर्षांमध्ये कसं पाहिजे Latur, तुम्हाला त्याहून काय पाहिजे ते विचार करून तुम्ही वोट करा.
माझं युवकांना एकच संदेश आहे की सर्वप्रथम मतदान करा. तो दिवस सुट्टीचा न समजता थोडा आळस टाळून त्या दिवशी मतदानाला जावा. आणि मतदान मत जेव्हा तुम्ही मतदान केंद्रात असाल तुमच्या मनात एकच विचार असायला पाहिजे की माझे प्रश्न कोण सोडू शकतं. इतर गोष्टी खूप बोलले जातात, समाजात खूप सगळं वेगवेगळे नॅरेटिव्ह सेट झालेले असतात, पण एक मतदान तुमचा तो पुढच्या पाच वर्षासाठी दहा वर्षासाठी निर्णायक ठरतो. आपलं Latur कसं असणार आहे, आपलं समाज कसं असणार आहे, आपलं एज्युकेशन सिस्टम कसं असणार आहे. म्हणून त्याला उगीच काहीतरी थोडंसं गमतीचा विषय न समजून खूप विचार करून प्रश्न कोण आपले प्रश्न सोडू शकतात हे ह्या सगळ्यांचा विचार करून आपण सगळ्यांनी मतदान करावं. आणि हेही लक्षात ठेवावं की यूथ जे असे थोडेसे मोठे आहेत त्यांचे आता त्यांनी खूप बघितलंय, पण आपल्यासमोर पन पन्नास ते साठ वर्ष आहेत. त्या पन्नास साठ वर्षासाठी कोण शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म असं विचार करता आपल्याला मतदान करायचं आहे. फक्त इमिडिएट उद्या परवाचा विचार करता काहीतरी गोष्टींना बळी पडता मतदान करू नका, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि may the best person win. लातूरमध्ये खूपच चांगला प्रचार चालू आहे. मला वाटतं एक प्रचाराचं स्टँडर्ड मेंटेन होत आहे.
आणि ते हे लातूरकरांसाठी एक खूप चांगली गोष्ट आहे. आपण सग सगळ्यांनी एक पॉलिटिकल डिस्कोर्सचा लेवल सेट केला आहे. आपण सगळेच मुद्दा मुद्द्यांवर बोलतोय, म्हणून तेच आपण मेंटेन करूयात शेवटच्या दिवशीपर्यंत. आणि एक चांगली हेल्दी कॉम्पिटिशन अशी लढत होत आहे आणि त्याच्यासाठी सर्वांना अभिनंदन. आणि
अ, कुठल्याही अ, मुलींना असं वाटतं की आपल्या आईला एक आपण गिफ्ट काहीतरी द्यायला पाहिजे.
हम्म.
तर हा म्हणजे तुम्ही आईला जन्म दिल्यापासून लहानाचं मोठं होईपर्यंत पाहिलेलं आहे. त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये तुम्ही जवळून दोघींनी सहभाग घेत नोंदवलेला आहे. तर या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला आईसाठी तुम्हा दोघींना असा प्रश्न आहे माझा की काय तुम्हाला गिफ्ट द्यावं असं वाटतं?
अ, काका, हे कसं असतं ना, लहानपणी आई आपले सगळे स्वप्न पुरवतीये, तर आत्ता आम्हाला वाटतंय की आईचं जो काही स्वप्न असेल त्याची पूर्ती करून देणं आमचं गिफ्ट असणार आहे आईंसाठी.
हो, करेक्ट, हो. आणि एकोणीस तारखेला त्यांचा वाढदिवस आहे, वीस तारखेला वोटिंग, म्हणून मला वाटतं आम्ही जे जे काही करतोय ते लातूरकरांसाठी तर आहेच, पण आमच्या आईसाठी सगळ्यात सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
हो, वोटिंग आहे.
म्हणून आम्ही त्यांच्यासाठी खूप प्रयत्न करतोय आणि
वा.
आणि I think आमचं एफर्टच त्यांच्यासाठी गिफ्ट आहे.
<laughs>
ते कसं त्याचं रिझल्ट काय होईल ते सांगू शकत नाही,
जी
हां हां.
बट आम्ही प्रयत्नात आहे, त्यांच्यासोबत आहे, हे आम्ही त्यांना ते गिफ्ट देतो.
क्या बात आहे. अ, आजकालच्या मुली कुठल्याही क्षेत्रात कमी नाही. म्हणजे आप बरेच जण नवस करतात की आपल्या घरामध्ये मुलं मुलं जन्माला यावी, परंतु तुम्ही दोन्ही कन्या मुलांच्यापेक्षा जास्त एनर्जी तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही पडद्यामागे राहून ज्या पद्धतीने माहोल खडा केलेला आहे त्याबद्दल खरंच तुम्हाला कौतुक करावं तेवढं तुमच्या दोघीचं कमी आहे.
हो, thank you काका, thank you.
तुम्ही आपल्या वेळ देऊन माध्यम टीमशी जो संवाद साधला त्याबद्दल माध्यम समूहातर्फे मी तुमचा मनापासून आभार मानतो. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा संवाद कसा वाटला याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर नोंद करा आणि आम आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास Madhyam vrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अरुण हांडेसह मी gopalkulkarni, Madhyam vrutt सेवा. धन्यवाद.